राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राची गोल्डन गर्ल क्षितिजा मरागजेला सलग दुसरं पदक. स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने 68वी राष्ट्रीय शालेय कुस्ती स्पर्धा 2024-25 उत्तर प्रदेश येथील गोरखपूर येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या गोल्डन गर्ल कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिने सलग दुसऱ्यांदा या राष्ट्रीय स्पर्धेत खेळताना पदकाची कमाई करत राष्ट्रीय पातळीवर पदक तालिकेत महाराष्ट्राचे खाते उघडले आहे. कुमारी क्षितिजा मरागजे हिने महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेत सलग 3 वेळा सुवर्ण पदक जिंकून विक्रम केला आहे. त्याचसोबत राष्ट्रीय स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा पदक मिळवत तिने कांस्य पदकाची कमाई करून नव्या विक्रमाच्या दृष्टीने वाटचाल सुरू केली आहे. कुमारी क्षितिजा ही कारमेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोलीची विद्यार्थिनी असून राजाराम कुंभार संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल खोपोलीची मल्ल आहे. येथे तिला महाराष्ट्र शासनाचे राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, दिवेश पलांडे, विजय चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले आहे. सध्या ती राष्ट्रीय खेल प्राधिकरण मुंबई येथे द्रोणाचार्य अवॉर्ड विजेते राजसिंग चिकारा, अमोल यादव, शिल्पी नरसिंग यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सराव करत आहे. कुमारी क्षितिजा ही कोयना समाजातील वडवळ खालापूर येथील कुसावडे गावची रहिवाशी असून ती वयाच्या 8व्या वर्षापासून कुस्तीचा सराव करत आहे. अवघ्या 13 वर्षाच्या क्षितिजाने भविष्यात देशासाठी पदक जिंकण्याचा मनोदय ठेवून वाटचाल सुरू ठेवली आहे. तिच्या या यशाबद्दल सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.